नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेला महिलांनी देवीचा कुलधर्म आणि कुलाचार कसा करावा, जो अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आपला कुलधर्म आणि आपण करत असतो, आई भगवतीची सेवा करत असतो, त्यांच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तसेच पौर्णिमेला कोणत्या गोष्टी करावी आणि कोणत्या गोष्टी करू नये हेही आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ मात्र संपूर्ण बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. 12 एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमा आहे. चैत्र पौर्णिमेला किंवा चैत्र महिना हा दिवस संपूर्ण महिना आपल्या कुळदेवीच्या उपासनेचा असतो. कुळदेवीची सेवा करण्याचा, कुळाचार कुळधर्म करण्याचा अतिशय महत्त्वाचा खूप प्रभावी महिना आहे. अर्थात याच दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. पौर्णिमा केव्हा सुरू होते तुम्हाला सांगते, तर 12 तारखेला पहाटे 3:32 सुरू होणार आहे आणि 52 मिनिटांनी संपणार आहे. आता उदय तिथीनुसार आपल्याला 12 तारखेला पौर्णिमा ही साजरी करायची आहे. कुळाचार कुळधर्म 12 तारखेलाच करायचा आहे. मेन म्हणजे सत्यनारायण पूजा 12 तारखेलाच करायचा आहे. आपण कुळाचार कुळधर्म कसा करावा बघा. चैत्र नवरात्री सुरू झाली होती. आपण चैत्र प्रतिपदे चैत्र नवमीपर्यंत दुर्गाष्टमीच्या बऱ्याच काही सेवा आपण केल्या, पण काही ना काही कारणाने राहून गेले. म्हणजे काय, देवीची ओटी भरायची राहून गेली, हवन करायचं राहून गेलं, देवीचा कुळाचार करायचा राहून गेला. काही महिलांना मासिक पाळी आल्यामुळे, सूतक विटाळ आल्यामुळे सेवा राहून गेल्या असतील तर तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. काही घरात असं असतं की चैत्र नवरात्रीमध्ये काही पाळलं जातं तर काही कुठं काही पाळलं जात नाही, किंवा घटस्थापना केली जाते, कोणी करत नाही, तर सेवा केली जाते किंवा कोणी करत नाही. पण तुमच्याकडे ही जर प्रथा असो किंवा नसो, पण चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला कमीत कमी आई भगवतीची सेवा तरी करणं खूप महत्त्वाचं आहे. काहीही करणं नाही शक्य झालं तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आता जर मासिक धर्मसुद्धा असेल तर अर्थात तुम्हाला सेवा करता येणार नाही, पण मासिक धर्माचा 5वा दिवस आहे तर तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. आता आपण सेवा बघूया. आई भगवती तुमची कुळदेवी कुठलीही असली तरी आपल्या कुळदेवीची सगळ्यात जास्तीत जास्त आणि उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्हाला एक पारायण करायचं आहे. घरात एका बैठकीत आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचं आहे. ही सेवा आवर्जून करा, दिवसभरात चुकू नका, कधीही तुम्ही करू शकता. जरी शनिवार असला तरी सुद्धा कसलं काहीतरी ॲडजस्ट तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला सत्यनारायण पूजा करायचं आहे. आणि हा दिवस खरा तर सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते आणि आपल्या कुळधर्माची, आपल्या कुळदेवीची सुद्धा सेवा करायची असते, कुळाचार करायचा असतो. आता श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण काही कारणाने नाही शक्य झालं, मग अशा वेळेस तुम्ही सिद्धिका स्तोत्र तुम्ही पठण करू शकता.
काय नाही आलं, नंतर करा लवकर.
आता श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. जर शक्य झालं असेल तर तुम्ही सिद्धिका स्रोत तुम्ही पठण करायचं आहे. जर 11 वेळेस सिद्ध कुंजिका स्रोत पठण करतो त्याला दुर्गा सप्तशती पाठाचं पूर्ण फळ मिळतं. याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशती पाठ करायचा नाही. ज्यांना काही शक्य झालं नाही त्यांच्यासाठी देवी महात्म्य किंवा श्री दुर्गा सप्तशती पाठ जरी केला तरीसुद्धा त्यांना सिद्ध कुंजिका स्रोत एकदा तरी पठण करावंच लागतं. त्या दिवशी कुंकुमार्चन, या दिवशी कुळदेवीच्या टाकाला, कुळदेवीच्या फोटोला, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करत असता मूर्तीवर कुंकुमार्चन केल्यावरती तेव्हा देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करत जायचं. असं समजा की माझ्याकडे टाक आहे तर आता ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असं कुंकुमार्चन करत जायचं. थोडक्यात काय की देवी आईला, आपल्या भगवती आईला आपल्याला कुंकवाचा अभिषेक करायचा असतो. तर ही सेवा अजिबात तुम्ही चुकू नका. या दिवशी ही सेवा घरामध्ये झालीच पाहिजे. मग तुमच्याकडे मी जसं तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे श्रीयंत्र असेल त्याच्यावर करा. देवाचा टाक किंवा फोटो मूर्ती काय जे असेल तर त्याच्यावर तुम्ही अभिषेक कुंकवाचा करू शकता. म्हणजे कुंकुमार्चन झालंच पाहिजे. ही अतिशय खूप प्रभावशाली महत्त्वाची सेवा आहे. ही सेवा तुम्ही चुकवायची नाही. दिवसभरामध्ये अगदी तुम्ही ही कधीही करू शकता. जर तुमचे चैत्र नवरात्रीमध्ये हवन करायला जमले नाही तर चैत्र पौर्णिमेला हवन आवर्जून करा. आणि जरी आधी केला असेल तरी परत पौर्णिमेला केलं तरी पण चालेल, काही हरकत नाही आहे. देवीची ओटी मी जरी तेव्हा भरली आहे तरीसुद्धा इथे एक कुळाचाराचा भाग आहे. देवीची ओटी तुम्ही भरू शकता. सवाशीण म्हणून एक स्त्री जेव घालायची आहे. आमच्याकडे ती पद्धत आहे. तुमच्याकडे नसेल किंवा असेल तरी तुम्ही घालू शकता. सवाष्णी जेव घातल्याने काही वाईट होत नाही. तुमच्याकडे हे नाही मग मी केलं तर चालेल का? देवी तिथून एकच असते आणि देवीची सेवा केल्याने आपलं कधीही काही वाईट होणार नाही. एवढं मात्र लक्षात ठेवा की आपल्या घरामध्ये आपल्या आई भगवतीची सेवा झालीच पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी पूर्णाच्या आरत्या पण केल्या जातात. आता प्रत्येक ठिकाणी आरत्याचं पण वेगळा वेगळा प्रकार आहे. काही ठिकाणी कणकेचे दिवे करतात. ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने पूर्णाचे सुद्धा दिवे बनवता येतात. त्याच्यामध्ये आपण पिठाचे दिवेसुद्धा आपण बनवू शकतो. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण आठवणीने पिठाचे दिवे आपण बनवायला पाहिजे. त्याच्यामध्ये फुलवाती करा आणि मग आरती करतात. ही सेवा तुम्ही करू शकता. आधी गणपती बाप्पाची आरती करायची, मग नंतर दुर्गा माताची, पण नंतर या पद्धतीने तुम्ही कुळाचाराचा भाग म्हणून ही सगळी पद्धत तुम्ही करायची आहे.
आता आमच्याकडे हे केलं जात नाही, मग काय करू शकते? तुमच्याकडे जर पुरणाचे दिवे नाही केले तरी तुम्ही पिठाचे दिवे लावून तुम्ही ही सेवा करू शकता आणि पिठाचे दिवे लावून तुम्ही आरती करू शकता.
दीदी आली.
आमच्याकडे हे केलं जात नाही, मग काय करू? तुमच्याकडे जर पुरणाचे दिवे केले जात नाही तर साधी आपली जो तुपाचा दिवा असतो तो निरंजन लावून तुम्ही आई भगवतीची आरती करू शकता. आपल्याला खूप करावंसं वाटतं पण घरातली परमिशन देत नाही, त्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये अडचणी येतात. पण आपण मनोभावे भगवती आईची जर सेवा केली तर त्याला आपण कुठं ना कुठं त्याचा आपल्याला फळ नक्की मिळतो. सप्तशती पाठ करेल किंवा हवन करेल, जे तुम्हाला जमेल, तुम्हाला ते शक्य होईल त्या तुम्हाला सेवा करायच्या आहे. तुम्हाला आधी सगळ्या आधी सेवा सांगितल्या की तुम्हाला नेमकी काय सेवा करायची आहे. आता ज्यांना ओटी भरणं शक्य झालं नाही त्यांना अष्टमीला आवर्जून चैत्र पौर्णिमेला या दिवशी भगवतीची तुमच्या कुळदेवीची सेवा करायला पाहिजे. ओटी भरण्याचा प्रयत्न करा, ओटी भरा. आता या दिवशी सवाष्णी भोजन करायचं असतं, म्हणजे जेव्हा तुम्ही कुळाचार करता तेव्हा तुमच्याकडे एक सवाष्णी आली, अगदी दोन आली तरी तुम्ही त्यांचा मान सन्मान केला पाहिजे, त्यांची ओटी भरली पाहिजे. काही नाही तरी ब्लाऊज पीसनी घ्या, तांदूळ घ्या, सुपारी घ्या, एक हळकुंड, खारीक, बदाम या गोष्टी ठेवा आणि एक खोबऱ्याचा तुकडा किंवा वाटी ठेवा, त्यांची तुम्ही ओटी भरा. माझ्याकडे येणारी स्त्री तर ही कुळदेवी आहे, या पद्धतीने तिचा मान सन्मान करा आणि बघा या सगळ्या गोष्टी करून आई भगवतीची कृपा तुमच्यावरती अवश्य अवश्य होईल. संसारिक अडचणी प्रचंड प्रमाणात असतात, पण त्यातूनही मार्ग मिळावा म्हणून हा सगळा कुळाचार कुळधर्म आपल्याला करायचा असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बघा शारदीय नवरात्र उत्सव म्हणजे शेवटच्या दिवशी एक घटाला आपल्या लवंगाची माळ अर्पण करतो.
कुठे गेली होती सायली? हा, कुठे होती नवरा?
तर या दिवशीसुद्धा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लवंगाची माळ अर्पण करायची आहे.
एकटी गेली होती?
आता ती कशी करायची? लवंग घेताना अखंड लवंग घ्या.
मग अगोदर कुठे गेली होती?
तर त्या दिवशीसुद्धा चैत्र पौर्णिमेला लवंगाची माळ अर्पण करायची आहे. आता ती कशी करायची? लवंग घेताना अखंड लवंग घ्या, एक दोरा घ्या, पांढरा किंवा तुमच्याकडे कलावा असेल तरी चालेल. त्या दोराला एक एक लवंगा घेऊन गाठण बांधा. ही 11 लवंगाची माळ आई भगवतीला तुमच्याकडे मूर्ती असेल तर, फोटो असेल तर ती अर्पण करा. हे अर्पण करणं अर्थात लवंगाची माळ आई भगवतीला अर्पण करायची असेल तर तुम्हाला दुर्गाष्टमीला नवमीला शक्य जर झालं नसेल तर आवर्जून ही लवंगाची माळ अर्पण करा. आता ही माळ अर्पण केल्यानंतर ही माळ दुसऱ्या दिवशी म्हणजे 13 तारखेला तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. कुळदेवीची सेवा प्रत्येक स्त्री करू शकते. दिवसभरामध्ये तुम्ही या सगळ्या सेवा नक्की करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी करणं वर्जित असतात, नाहीतर त्याचे वाईट परिणाम आपल्यालाच भोगावं लागतात. तर या पौर्णिमेचे महत्त्व काय आहे, कुठले उपाय करायचे, कुठल्या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया.
पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो. त्यानंतर चंद्र पाहिल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी जी तिथी आहे ती तर माता लक्ष्मी, भगवान आणि विष्णू यांना समर्पित असते. तर कुंकुमार्चन आणि ही श्री सूक्त पठण करत नवार्णव मंत्र किंवा माता लक्ष्मीची महालक्ष्मी अष्टक म्हणत तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन केलं तरी त्यासारखी मोठी सेवा तुमच्या आयुष्यात कधी होणार नाही. आयुष्यातल्या आर्थिक, मानसिक ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही दूर करण्यासाठी पौर्णिमा तिथीला तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन नक्की करत जा. आपल्याला सगळ्या दुःखापासून मुक्ती मिळावी आणि भरभरून सुख आपल्या आयुष्यामध्ये यावं यासाठी बघा प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते, त्या प्रत्येक महिन्याला तुम्ही या गोष्टी नक्की करू शकता. आता पौर्णिमेच्या दिवशी कुठले उपाय केले गेले पाहिजे म्हणजे बघा, मानसिक शांततेसाठी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला चंद्रोदय झाला की चंद्राला आपल्याला दुधामध्ये थोडीशी साखर टाकून चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजे चंद्र दिसला की चंद्राकडे बघून आपल्याला दूध आणि साखर जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि मनापासून चंद्रदेवांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला खीर अर्पण करायची आहे. असे आणि कुठलीही खीर तुम्ही अर्पण करू शकता. शक्यतो जी भाताची आहे, तांदळाची खीर आहे तर ती माता लक्ष्मीला पौर्णिमेच्या दिवशी अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होते. आपल्याला घर सोडून ती आपलं घर सोडून ती कुठेही राहत नाही, आपलं घर सोडून ती कुठेही जात नाही. पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा आपण नक्की करायची आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.